Shri Swami Samarth. कधीकधी परमेश्वर एखाद्या माणसाच्या हातातून आपली सेवा करून घेतो, पण त्या सेवेआड एखाद्याचा स्वार्थ असला तरी त्या स्वार्थातूनही भक्तांना बोध मिळावा म्हणून ती सेवा तो सहन करतो. ही आहे स्वामी समर्थ महाराज आणि एका बाईची, सुंदराबाईची एक आगळी वेगळी विस्मरणीय कथा. चला तर मग सुरुवात करूया या कथेला. श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आल्यावर त्यांच्या सेवेकरता फार थोडे लोक होते. त्यातच चोळप्पा महाराज सर्वात प्रथम त्यांच्या सेवेत होते. एक दिवस सोलापूरकडून एक वृद्ध स्त्री आपल्या नातवाला कडेवर घेतलं आणि स्वामी समर्थ महाराजांच्या पायाशी आणून तिने त्याला ठेवलं. तिचं नाव होतं सुंदराबाई. तिच्या पायाला व्याधी होती. काही दिवस स्वामींच्या संगतीत राहिल्यानंतर तिच्या पायाला आराम पडला, तिचा विश्वास वाढला आणि तिने सेवा करायची इच्छा व्यक्त केली. चोळप्पा महाराजांनी विचारले, काम पडेल ते करावं लागेल. ती म्हणाली, करेल की महाराज, तुमच्या सेवेसाठी काहीही. स्वामी महाराजांनी मात्र आधी चोळप्पाला इशारा दिला, ही बाई उपयोगी ठरेल, पण तिचा स्वभाव काळजीपूर्वक पहा. सुंदराबाईने सुरुवातीला सेवा खूप चांगली केली. स्वच्छता, पाणी आणणे, स्वामींची सेवा करणे, सगळं काही मनापासून. तिच्या व्याधींचा पूर्ण नायनाट झाला होता. पण जसा जसा वेळ गेला तसा तसा तिच्या स्वभावाचा खरा चेहरा दिसू लागला. ती मठात येणाऱ्यांना अडवू लागली. कोणालाही स्वामींच्या जवळ जायचं असेल तर आधी तिची परवानगी लागे. तुमचं काम झालं तर काय द्याल असे प्रश्न ती विचारे. हळूहळू तिचा प्रभाव इतका वाढला की ती स्वामींनाही आदेश देऊ लागली, उठा, बसा. महाराज गप्प बसे. लोकांना वाटे की इतके परमहंस महाराज, पण एका सामान्य बाईच्या तावडीत. एकदा तर एका भक्ताने तिच्या नकळत महाराजांना प्रसाद दिला. सुंदराबाई आली. रागाने महाराजांच्या घशात बोटं घालून तो प्रसाद काढून टाकला. दुसऱ्या वेळी एका भक्ताने महाराजांना डाळिंब आणली. सुंदराबाईने ते हिसकावले, नातवाला खाऊ घातले आणि पडलेले दाणे महाराजांना भरवले. बघणाऱ्यांचा संताप झाला, परंतु महाराज म्हणाले, थांबा, वेळ आल्यावर तिला समजेल. पण सुंदराबाईची स्वामी महाराजांवर अपार श्रद्धा होती. असेच एकदा अक्कलकोटच्या भंडारखान्यामध्ये स्वामी महाराज एका खाटेवर पडले होते. तिथे एक वेडा नेहमी फिरत असायचा. त्या वेड्या माणसाने आजूबाजूला कोणी नाही हे पाहून स्वामी महाराजांचे पाय दोरीने घट्ट बांधले व त्या दोरीचे एक टोक स्वतःच्या गळ्यात घातले आणि महाराजांना फरफडत ओढत तिथून तो घेऊन चालू लागला. सुंदराबाईने ते पाहताच ती मोठमोठ्याने जोरजोरात रडू लागली. तिचा आरडाओरडा ऐकताच बरेचसे लोक तिथे जमले आणि स्वामींना त्या वेड्याच्या तावडीतून सोडवले. सुंदराबाईंचे स्वामींवर अपार प्रेम होते, परंतु ती लोभी आणि स्वार्थी स्वभावाची होती. असेच एक दिवस तेथील एक जहागीरदार स्वामींच्या दर्शनासाठी येणार होता. दिवस मावळेपर्यंत तिने त्या जहागीरदाराची वाट पाहिली. शेवटी ती स्वामींना जाऊन म्हणाली की ते जहागीरदार दर्शनासाठी येणार होते, का आले नाहीत? कारण तिला त्या जहागीरदारकडून पैसे आणि वस्तूंच्या स्वरूपात काहीतरी घ्यायचे होते. स्वामींच्या दर्शनासाठी आलेल्या लोकांकडून ती काही ना काही स्वार्थ साधून घ्यायची.
यावरून स्वामी महाराज तिला कधी कधी चिडवायचे. स्वामींबरोबर एक माकडीण असायची. अक्कलकोटमधील एका ब्रिटिशाने ती पाळलेली वानरीण होती, परंतु ती नंतर कोणालाही चावायची. तेव्हा ब्रिटिशांनी तिला गोळी घालून मारण्याचा प्लॅन केला. हे सगळं महाराजांना समजताच त्यांनी एका माणसाकडे निरोप दिला की जाऊन तिला मोठ्याने ओरडून सांग, महाराजांनी तुला बोलवलं आहे. तसे करताच वानरीण महाराजांकडे उड्या मारत मारत आली आणि महाराजांचे पाय चाटू लागली. मग महाराजांनी तिला सांगितले की यापुढे तू बाहेर कुठेही जायचं नाही. पुढे ती महाराजांकडे कायमस्वरूपी शांतपणे राहिली. नंतर तिने कोणाचाही चावा घेतला नाही. महाराजांनी तिला सुंदरा नाव असे ठेवले होते. सुंदराबाईंना चिडवण्यासाठीच महाराजांनी त्या माकडींचे नाव सुंदरा ठेवले. एवढे प्रेम सुंदराबाई आणि महाराजांमध्ये होते. परंतु काही दिवसांनी स्वामी भक्तांनी सुंदराबाईंबद्दलची तक्रार अक्कलकोटच्या राणीसाहेबांकडे केली. आम्ही स्वामींच्या दर्शनासाठी गेल्यानंतर तिथे एक बाई आम्हाला अडवते आणि स्वार्थासाठी काहीतरी मागत असते, अशा तिच्या अनेक तक्रारी वाढत गेल्या. अक्कलकोटच्या राणीसाहेबांनी सोलापूरच्या मामलेदारांना तिला अटक करण्याची परवानगी दिली होती, परंतु नेहमीच स्वामींच्या सेवेत असणाऱ्या सुंदराबाईंना अटक करण्याची कोणाची हिंमत होत नव्हती. पुढे राणीसाहेबांनी अक्कलकोटचे नानासाहेब बडवे यांच्याकडे ही जबाबदारी सोपवली. मग नानासाहेब बडवे चार पाच फौजदारांना घेऊन स्वामी समर्थ यांच्याकडे आले. परंतु नानासाहेब बडवे यांची तीच अवस्था झाली. तिचा तेथील अधिकार आणि स्वामी सेवा बघता अक्कलकोटचे कारभारी नानासाहेब बडवे यांचे तिला अटक करण्याचे धाडस होईना. शेवटी स्वामी त्यांना म्हणाले की राणीसाहेबांचा आदेश तुम्ही पाळणार का नाही? मग त्यांनी सुंदराबाईला आजपासून तू स्वामींच्या जवळ क्षणभरही थांबायचं नाही असा आदेश दिला आणि तिला पकडून नेले. त्यावेळी सुंदराबाईची कारकीर्द संपली असे म्हणतात. पण ही कथा इतक्यावरच संपत नाही. लोक म्हणतात की ती नंतरही अक्कलकोटमध्ये अनेकांना दिसत असे. स्वामींनी देह ठेवताना शेवटची पेज सुंदराबाईकडूनच भरून घेतली होती. तिला सुंदरामाई असे म्हटले गेले होते, कारण तिने अखेरपर्यंत आईसारखी सेवा स्वामींची केली होती. हे सगळं असं दाखवतं की परमेश्वर आपल्या सेवेसाठी कुणालाही निवडू शकतो. ते त्याच्या कर्मानुसार वागत असतात. पण भक्तांनी त्यामधून बोध घ्यायला हवा की सेवा ही स्वार्थाशिवाय हवी. जय जय स्वामी समर्थ. ही कथा तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढील कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.